हाय मित्रांनो, मी Jyoti तुमचं स्वागत करते माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आली आहे, शेवग्याच्या शेंगेची भाजी. तर ह्याची आमटी पण करतात, परत डाळीमध्ये घालून याची डाळ पण करतात. तर आपण याची आज सुकी भाजी बनवणार आहोत. तर भाजी खूप छान लागते खायला, खूप खूप चविष्ट लागते. तर आपण आता बघूया ही भाजी कशी बनवायची ती, ते मी तुम्हाला दाखवते. तर मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी पाणी तापायला ठेवलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकूया आणि थोड्या शिजून घेऊया. शेवग्याच्या शेंगा चांगल्या शिजून मग आपण याची भाजी करणार आहोत. तर आपली शेवग्याची शेंग मस्त शिजली आहे. तर आपण हिची आता भाजी करूया. हे बघा, शिजली आहे चांगली. तर आपण याची भाजी करूया. फोडणीसाठी आपण यात तेल घालूया. यात आपण 7-8 लसणाच्या पाकळ्या घालूया. थोडंसं राई जिरं घालूया. थोडासा कढीपत्ता घालूया. चांगला हलवून घेऊया. त्यात थोडा 2 मध्यम आकाराचे टोमॅटो आहेत ते आपण घालूया. थोडे टमाटे आपण मऊ होऊ देऊया, म्हणून थोडं झाकण ठेवून 5 मिनटं ठेवूया. तर बघूया आपण आपले टोमॅटो मस्त मऊ झाले. त्यात आपण थोडी हळद घालूया. थोडं लाल तिखट घालूया. थोडा गरम मसाला घालूया. थोडी जिरं पूड घालूया. थोडं धना पावडर घालूया आणि हे जरा मस्तपैकी हलवून घेऊ, मिक्स करून घेऊ.
हे एकजीव झाल्यानंतर आपण यात ही शेवग्याची शेंग घालूया. ती पण मस्त एकजीव करून घेऊया. एकजीव झाल्यानंतर याच्यात आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालूया. 2 चमचे आपण शेंगदाण्याचं कूट घालूया. आणि मस्तपैकी हे मिक्स करून घेऊ. वरनं आपण कोथिंबीर घालूया. आणि 5 मिनटं एक वाफ देऊया. आपले 5 मिनटं झाले तर आपण आता उघडून बघूया. तर तयार आहे आपली शेवग्याच्या शेंगेची सुकी भाजी. तर तुम्ही पण ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर पण करू शकता. धन्यवाद.